नमस्कार, the Smita's one या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज भेंडीच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. चमचमीत अशा छान अशी सुट्टी झालेली आहे, अजिबात चिकट होत नाही. इथे कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी टाकली, ती तडतडली की त्याच्यात चिरलेली भेंडी टाकलेली आहे, त्यामध्ये हळद टाकलेली. हे फुल गॅसवरच परतून घ्यायचं, अजिबात कमी गॅस करायचा नाही आहे. हे जरा फास्ट करायचं कारण खालतीही लागू शकते भेंडी. इथे हिंग टाकलेलं आहे छोटा चमचा. नंतर इथे धन्या जिऱ्याची पावडर टाकलेली, छोटे तीन चमचे घेतले होते. त्याने चव चांगली लागते आणि वासही चांगला येतो भेंडीला. हे पटापट परतायचे. त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे दोन चमचे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथेही परतून घ्यायचं व्यवस्थित, सगळीकडं मी मीठ आणि तिखट मिक्स होतं म्हणजे मग. इथे आपली भेंडी शिजत आली आहे. शिजत आल्यानंतर सुद्धा चिकट नाही आहे, बघू शकता. इथे कूट टाकलेला आहे दोन चमचे, परतून घ्यायचं. इथे मात्र बारीक गॅसवर ठेवायची आहे, अजिबात फुल गॅस ठेवायचा नाही. तेल सुटतं भाजीला आणि चवही चांगली लागते आणि शिजतेही चांगले. त्यामुळे ही झालेली आपली भेंडीची भाजी रेडी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.